व्हॉइस ऑफ पीपल सिंदखेड राजा या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. सिंदखेड राजा मतदारसंघाला मंत्रिपदाची गरज का आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सिंदखेड राजा मतदारसंघात गेल्या 25 वर्षापासून मंत्रिपदे देण्याची परंपरा आहे. त्या परंपरेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मनोज कायंदे यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून जी मंत्रिपदे या जिल्ह्यामध्ये देण्यात आली त्या मंत्रिपदाचा उपयोग विकासाच्या बाबतीत झाला का? आता या मतदारसंघात चेहरा बदलला आहे, परंतु पक्ष तोच आहे. आता तरी विकास होईल ही आशा जनतेच्या मनात पल्लवित झाली आहे. मनोज कायंदे यांची मंत्रिपदे वर्णी लागली तर रोजगार निर्मिती होऊ शकते, उच्च दर्जाच्या शैक्षणिक सुविधा निर्माण होऊ शकतात, प्रक्रिया उद्योग निर्मिती होऊ शकते, सिंचन क्षेत्रात वाढ होऊ शकते, जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ निर्मितीस मदत होऊ शकते. लगत समृद्धी मार्ग असल्याने या ठिकाणी उद्योगाच्या संधी अनेक निर्माण होऊ शकतात. त्या संधीचा नक्कीच येथील जनतेला फायदा होऊ शकतो आणि तरुणांना देखील त्या संधीचा महत्त्वाचा फायदा या ठिकाणी होणार. यासारखे असंख्य प्रश्न मनोज कायंदे यांच्या रूपाने या मतदारसंघात पूर्ण होऊ शकतात. या मतदारसंघात जो अनुशेष आहे तो दूर करण्यासाठी, त्याची पूर्तता करण्यासाठी या मतदारसंघाला मंत्रिपद मिळणे खूप महत्त्वाचे आहे. या मतदारसंघातील जनता त्यांच्याकडे खूप आशेने पाहत आहे. हा तरुण काहीतरी बदल घडवेल हा आत्मविश्वास जनता व्यक्त करत आहे. या मतदारसंघातील जो विकासाचा अनुशेष आहे तो भरून काढण्याची क्षमता तरी या तरुण चेहऱ्यात दिसत असल्याने या प्रकारची आशा जनतेने बाळगणे साहजिकच आहे. तरुण चेहऱ्याला जर मंत्रिमंडळात संधी मिळाली तर त्यांच्यातील असलेली गुणवत्ता सिद्ध करण्यास संधी मिळेल आणि या मतदारसंघाचा कायापालट करण्याच्या बाबतीत ज्या क्षमतेने काही दिवसापूर्वी जनतेला दिले वचननामा असेल किंवा बोलण्यातून आश्वासन असेल, काम करण्याची जी तळमळ आहे त्या तरुणाने दाखवली आहे. ज्याप्रमाणे दाखवली त्या प्रमाणात या मतदारसंघातील जनता विश्वास तर ठेवणारच असं जनतेकडून सांगण्यात येत आहे. तरुण चेहराच मंत्री हवा. नक्कीच अजितदादा पवार या तरुण उमेदवाराला संधी देतील. गुणवत्ता सिद्ध करून दिलेले जबाबदारी पार पाडून अजितदादांचा विश्वास सार्थ करण्यास मनोज कायंदे प्रयत्न करतील असे सध्या तरी त्यांच्या बोलण्यातून वाटत आहे. मनोज कायंदे यांच्याकडे जमेची बाजू म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ॲडव्होकेट नाझीर काझी त्यांच्याकडे 25 वर्षाचा राजकीय अनुभव. हा अनुभव मनोज कायंदे यांना या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत ध्येय धोरणे ठरवण्याच्या बाबतीत कामी येऊ शकतो. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट नाझीर काझी यांचे सहकारी इरफान अली यांचा देखील राजकीय अनुभव या ठिकाणी मनोज कायंदे यांना उपयोगात येऊ शकतो. हात मारेल तिथे पाणी काढून दाखवण्याची क्षमता मागील काळातील प्रसार माध्यमांशी बोलताना तसेच सभेतील जनतेशी संवाद साधताना दिलेला विश्वास सार्थ ठरवण्याच्या बाबतीत आत्मविश्वासाने दिलेलं वचन यावरून सध्या तरी जनतेला मनोज कायंदे यांच्याविषयी जनतेला जाणवत आहे. या मतदारसंघात मंत्रिपद मिळालं तर पक्षाचा विस्तार जलद गतीने होऊ शकतो, ही एक जमेची बाजू मनोज कायंदे यांच्याविषयी बोलली जात आहे. मागील काळात जो संथ गतीने पक्षाचा विस्तार झाला आहे त्याचा वेग निश्चितच वाढेल. पक्षाचा विस्तार जर झाला तर या मतदारसंघाचा देखील कायापालट होऊन एक चांगला संदेश जिल्ह्यात आणि विदर्भात जाऊ शकतो. राष्ट्रवादीला मिळालेला हा फार मोठा विजय मानला जात आहे. त्यामुळे मनोज कायंदे यांना मंत्रिमंडळात संधी मिळेल अशी आशा जनता या ठिकाणी व्यक्त करत आहे. मिळालेल्या संधीचं सोनं करण्याचा जो मानस या तरुणाने दाखवला, येणाऱ्या काळात अधिकाधिक अनुभव घेऊन कार्यरत राहून जनतेचा विश्वास कायम ठेवण्याचा प्रयत्न करणार असं सध्या तरी या तरुणाच्या बोलण्यावरून दिसत आहे. एक तरुण लोकप्रतिनिधी म्हणून मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार याबाबत परखड काही मत दिवसापूर्वी त्यांनी मांडले आहे. आपण ज्यांना आदरातीर्थ मानतो अशा ज्येष्ठांनी दिलेला सल्ला नेहमीच अंतिम असेल असे मनोज कायंदे नेहमी सांगत असतात. सर्वसामान्यांच्या हितासाठी दुप्पट वेगाने कार्यरत राहणार असल्याचे नेहमी सांगत असतात. मागील काळात साखर कारखाना, सूतगिरणी यासारखे बंद पडलेले उद्योग सुरू करता आले नाही, ते या तरुणाच्या माध्यमातून नक्कीच सुरू होतील आणि रोजगार निर्मिती त्यांना जर मंत्रिपद मिळालं तर त्यांच्या माध्यमातून नक्कीच या उद्योगाला गती मिळेल अशी आशा या ठिकाणी जनता व्यक्त करताना आपल्याला दिसत आहे. मंत्रिपद जर मिळालं साखरखेडा तालुका देखील निर्मितीसाठी त्यांचं मोलाचं योगदान या ठिकाणी असू शकतं. मंत्रिमंडळात जर त्यांचा समावेश जर झाला तर मतदारसंघात जो अनुशेष आहे तो भरून निघण्यास खूप मोठी मदत या ठिकाणी आपल्याला होऊ शकते. विकासाच्या बाबतीत जर महायुती सरकार अग्रेसर असेल तर नक्कीच या तरुण चेहऱ्याला मंत्रिमंडळात संधी मिळू शकते आणि ही संधी जनतेला उपहार म्हणून हे सरकार देऊ शकतं. या तरुण चेहऱ्याला मंत्रिमंडळात संधी मिळावी म्हणून विविध स्तरातून प्रत्येक जाती धर्मातील जनता आपापल्या धर्म परंपरेनुसार प्रार्थना करत असल्याचं या मतदारसंघात दिसत आहे. मातृतीर्थाचा विकास करण्यासाठी मनोज कायंदे यांना महत्वाची जबाबदारी यांना दिली गेली पाहिजे. त्यांच्यातील असलेल्या गुणवत्तेला ते सिद्ध करू शकतात, त्यामुळे याचा विचार करायला हवा अशी जनभावना या मतदारसंघात प्रत्येक नागरिकाकडून व्यक्त होताना दिसत आहे.